नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. पर्वत आणि उंदीर. एकदा एक पर्वत आणि उंदीर यांच्यात वाद सुरू होता. श्रेष्ठ कोण यावर ते भांडत होते. पर्वत म्हणाला, तू किती छोटा प्राणी आहेस, तू माझ्याहून अजिबात मोठा नाहीस, तू फार लहान आहेस. असे म्हणून तो त्याला चिडवू लागला. उंदराला फार वाईट वाटत होते. उंदीर पटकन म्हणाला, मला माहिती आहे की मी तुझ्या एवढा मोठा नाही, पण तू तरी कुठे माझ्या एवढा लहान आहेस. पर्वत म्हणाला, मोठ्या आकाराचे अनेक फायदे असतात. मी मोठा असल्याने आकाशात वाहणाऱ्या ढगांना अडवू शकतो. पर्वताला मात्र स्वतःवर फार गर्व होता. उंदीर म्हणाला, तू त्या ढगांना अडवू शकतोस, पण तुझ्या पायथ्याशी मी मोठी बिळे करतो तेव्हा तू मला अडवू शकतोस का? छोट्या उंदराने आपल्या चतुराईने पर्वतावर मात केली व तो आपल्या बिळात घुसला. तात्पर्य, छोटा असो की मोठा, प्रत्येकाला स्वतःचे महत्त्व असतेच. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.